मंगळवारी खानापूर शिवस्मारकात सीमा भागातील विद्यार्थ्यांना मोफत मार्गदर्शन शिबीर. सीमा भागातील विद्यार्थ्यांना शिवाजी विद्यापीठात मोफत आणि सवलतीत प्रवेश दिला जाणार आहे. त्याबाबत मंगळवार दिनांक चौदा रोजी खानापूर येथील शिवस्मारक येथे सकाळी साडेदहा वाजता मार्गदर्शन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. याचा खानापूर तालुक्यासह सीमा भागातील विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा असे आवाहन खानापूर तालुका महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीनं करण्यात आलं आहे. शिवाजी विद्यापीठ कोल्हापूरतर्फे सीमा भागातील विद्यार्थ्यांसाठी राबवण्यात आलेल्या स्वतंत्र योजनेअंतर्गत मराठी भाषिक विद्यार्थ्यांना विज्ञान, वाणिज्य व कला क्षेत्रातील पदव्युत्तर शैक्षणिक आदी विभागातील प्रतिशाखेत दहा टक्के आरक्षण देऊन प्रवेश शुल्कात पूर्ण सवलत देण्यात आली आहे. बहुतेक विद्यार्थ्यांचा अभियांत्रिकी शाखांकडे कल असतो, पण आजच्या घडीला वाढती महागाई, ओढवलेली बेरोजगारी, परिणामी कोलमडलेला घर खर्च यामुळे इच्छा असूनही खर्चिक शिक्षणामुळे पालकांची अपरिहार्यता विचारात घेऊन निवडलेला पर्यायी शैक्षणिक मार्ग आणि त्यात भाषिक सक्ती या सर्व बाबी विचारात घेऊन शिवाजी विद्यापीठाची सीमा भागासाठी नेमलेली स्वतंत्र व्यवस्थापन समितीने पुढाकार घेऊन तांत्रिक विभागातील अभियांत्रिकीच्या अधिविभागात पंचवीस टक्केची प्रवेश शुल्कात सवलत दिली आहे. तसेच सीमा भागातील आठशे पासष्ट मराठी भाषिक गावातील विद्यार्थ्यांच्यासाठी मोफत व सवलतीत प्रवेश योजना जाहीर केली आहे. यामधील अनुदानित अभ्यासक्रमांसाठी संपूर्ण शैक्षणिक शुल्क माफ आहे, तर विना अनुदानित अभ्यासक्रमांसाठी पंचवीस टक्के शुल्क सवलत देण्यात येणार आहे. त्याचबरोबर वसतिगृहासाठीची पूर्णतः फी माफ करण्यात आली आहे. याचा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना लाभ व्हावा यासाठी मार्गदर्शन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले असून यावेळी शिवाजी विद्यापीठातील प्राध्यापक व इतर विभागाचे प्रमुख उपस्थित राहणार आहेत. याचा खानापूरसह सीमा भागातील विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा आणि शिवस्मारक इथे वेळेत उपस्थित राहावे असे आवाहन खानापूर तालुका समितीचे अध्यक्ष गोपाळ देसाई व सरचिटणीस आबासाहेब दळवी यांनी केलं आहे.